अंबिकानगर गंगानगरकडून जाणाऱ्या नदीकडील रस्त्यावर पुन्हा बिबट्याचे दर्शन. हुपरी येथे गेली तीन चार दिवस झाले चालू असलेल्या चर्चेचे बिबट्या आला बिबट्या आला या विषयावर आज ज्या लोकांनी बिबट्याला पाहिला त्या लोकांना पत्रकारांनी समक्ष भेटून माहिती घेतली असता बिबट्या सदृश प्राणी पाहिल्याचे अंबिकानगर व गंगानगर भागातील नागरिक यांनी मुलाखतीद्वारे सांगितले. यावेळी त्या नागरिकांनी बिबट्या पंडित यांच्या विहिरीजवळ व बल्लोळी यांच्या विहिरीजवळ बघितला. हुपरी येथील महादेव केसकर व रंगराव ठोंबरे या व्यक्तींनी बिबट्याला पाहिला असल्याचे यावेळी कबूल केले. बिबट्या बल्लोळी यांच्या विहिरीजवळ बसला असल्याचे आज सकाळी रंगराव ठोंबरे यांनी पाहिले व त्याचे वर्णन सुद्धा यावेळी सांगण्यात आले. महादेव केसकर व त्याची मुलगी यांनी पंडित यांच्या विहिरीजवळ त्याला पाहिला. त्या भीतीपोटी त्यांची मुलगी हे बघून आजारी पडली. यामुळे या बिबट्या आला या विषयाला आज पूर्णविराम मिळाला. बिबट्या हा हुपरी अंबिकानगर गंगानगर कुरण भागातील नदीकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ दिसून आला असून अंबिकानगर गंगानगर पंचगंगा नदीकडील रोड कुरण भाग या भागातील लोक घाबरून सतर्क झाली आहेत. आज संपूर्ण अंबिकानगर गंगानगरमधील लोक यावेळी समक्ष पाहिल्याचे आम्हाला सांगत होते. आम्ही सर्व पत्रकार बांधव या विषयातील खोलवर माहिती काढण्यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तात्काळ त्याचा बंदोबस्त करावा यासाठी त्या जागी जाऊन प्रयत्नशील राहिलो. वन अधिकारी यांना तातडीने गावात येण्यास सांगितले. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.
बळोळीच्या हिरीविषयी बसलो ते आणि असं पाय पसरून बसलेलं आणि मी पावणे एक वाजता बरोबर याल तो वजन घेऊन गाडीवरनं आणि गाडीचं जे आवाज त्यानं ऐकलं, आवाज ऐकलं त्यानं का नाही कान असं मोठं केलं, लांबलचक कान केले आणि मी फास्ट गाडी पळत आलो. मी टकलो नाही तिथं मी.
तुम्ही त्या ह्याला पूर्ण बघितला प्राण्याला?
हा, पूर्ण बघितलेलं मी.
बर. कसा म्हणजे काय कसा दिसत होता काय?
हे असंच की चिट्ट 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 अंगावर तसं आहे ते.
एकटाच होता काय आणि कोण होतं संगत त्याच्या?
नाही, एकटंच मी मी एकटाच होतो मी.
त्याच्याबरोबर आणि दुसरं?
त्याच्याबरोबर कोण नाही, एकच होतं ते.
तुम्ही सा- किती वाजता कितीच्या दरम्यान बघितला?
पावणे एक वाजता.
मग त्या आता तुम्ही म्हणताय ते बिबट्या आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां,
तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यानं बघितलाय?
स्वतः डोळ्यानं आम्ही बघितलेलं आहे.
आता आपण बघितलं की या ठिकाणी रंगराव मामाने पण सांगितलं की आम्ही तो बिबट्या सदृश प्राणी बघितलेला आहे आणि सकाळी पावणा एकच्या दरम्यान दुपारच्या त्यांनी आ, ब- त्यांनी बघितल्यामुळं आज आम्ही त्या लोकांची तेवढ्यासाठीच मुलाखत घेत होतो की ज्या लोकांना वाटत होतं की ही खोटी अफवा आहे, त्यामुळे ही लोकांना विश्वास बसावा आणि ह्या लोकांना आम्ही एवढंच सांगतो की थोडंसं जरा सावध पवित्रा घ्यावा.